क्रेशर मालकाची लहर पोलिसांचा कहर? कुसगाव व्याहळी एकसर ग्रामस्थांनी ब्लॅक जेम स्टोन क्रेशर रस्त्याच्या संदर्भानं पोलिसांना केलेल्या हस्तक्षेपाला विरोध दर्शवला. याबाबत सविस्तर. ब्लॅक जेम स्टोन क्रेशर प्रकरणी अनेक घटना ह्या घडल्या, त्यामध्ये क्रेशरची परवानगी चुकीची असल्याचा ग्रामस्थांचा दावा आहे. क्रेशरला ग्रामस्थांचा विरोध आहे. तहसीलदारांनी दिलेला रस्त्याचा निकाल, त्यानुसार झालेली कारवाई, पंचनामा, त्यानंतर ग्रामस्थांचे पोलीस प्रशासन आणि महसूल प्रशासन यांच्या विरोधात केलेलं अर्धनग्न आंदोलन यासह अनेक बाबी यामुळे क्रेशरमुळे घडलेल्या असताना सुद्धा महसूल प्रशासन आणि पोलीस प्रशासनाला आज अखेर जाग ही आली नाही का, असा सवाल आहे. क्रेशरची सुनावणी जिल्हाधिकारी यांच्याकडे सुरू असतानाही हुरहुन्नरी व्यक्तिमत्व असणारे जिल्ह्याचे पालनहार अशी ख्याती असणारे पोलीस अधीक्षक यांनी रस्ता खुला करण्याचा विडा हा उचलला आहे की काय, असं ग्रामस्थांना वाटत आहे. सातारा पोलीस अधीक्षकांना उच्च न्यायालयानं त्यांच्या कामकाजाबाबत सुनावलं असल्याचंही चर्चा आहे. त्याबाबत अनेक प्रकारांमध्ये त्यांनी घेतलेल्या भूमिकेवर संशय हा व्यक्त केला जात आहे. पण या सर्व चर्चा आहेत त्यांना त्यांच्या चांगल्या कामगिरीसाठी नुकताच एक पुरस्कारही प्राप्त झाला आहे. त्यामध्ये जिल्हाधिकाऱ्यांची स्थगिती असतानाही पोलीस अधीक्षक या प्रकरणामध्ये परिस्थिती बिघडवण्यासाठी आणि ग्रामस्थांना उत्तेजित करण्यासाठी हस्तक्षेप करीत आहेत का, असा सवाल सर्वांना पडलाय. त्यातच पोलिसांच्या हस्तक्षेपामुळं तणावजन्य परिस्थिती ही निर्माण झाल्यानं महसूल प्रशासनाचीही तारांबळ उडाल्याचं पाहायला मिळतं. त्यामुळे एका क्रेशर मालकासाठी पोलीस प्रशासनानं नागरिकांना वेठीस धरलं होतं असं मत स्थानिकांनी मांडलंय. सोबतच तहसीलदार वाई यांच्याशी संपर्क साधला असता त्यांनीही या प्रकरणामध्ये महसूल विभागानं कोणतीही नवीन आदेश हा केला नसल्याचं म्हटलंय. सदरची कारवाई पोलीस अधीक्षकांच्या आदेशानुसार होत आहे. त्यामुळे महसुली दाव्यामध्ये पोलिसांचा हस्तक्षेप नेमका कशासाठी आहे, पोलिसांचा दबाव आणण्याचं नेमकं कारण काय, पोलिसांनी नेमकं कशाच्या आधारावर हा बंदोबस्त पुन्हा दिलाय, नेमके पोलीस अधीक्षक यांच्या भूमिकेमागं दडलंय काय, शासकीय योजनांमध्ये असणाऱ्या रस्त्यासाठी खाजगी मालकाचा दबाव कशासाठी, अशाच भावना या तिन्ही गावातील ग्रामस्थांच्या असल्याचं दिसून येत आहे. त्यामुळे क्रेशर मालकाची लहर आणि पोलिसांचा कहर, कायदा व सुव्यवस्थेच्या प्रश्नाला बहर, यामागचं धोरण काय? साताऱ्याचे कर्तव्यदक्ष पोलीस अधीक्षक या प्रकरणामध्ये गांभीर्यानं लक्ष देतील असं मत स्थानिकांनी मांडलंय.